कंगाल पाकची एअरलाईन्सही दिवाळखोरीत. PIA कर्मचाऱ्यांच्या पगाराची बोंब. PIAच्या विक्रीसाठी सरकारची धावाधाव. भारताविरोधात कुचाळक्या करणाऱ्या पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे. एकीकडे कर्जाचा डोंगर तर दुसरीकडे चीनचं दडपण, अशी पाकिस्तानची बिकट अवस्था झाली आहे. त्यात आता पाकिस्तानच्या इंटरनॅशनल एअरलाइन्सनंही गटांगळ्या खाल्ल्या आहेत. आर्थिक दिवाळखोरीमुळे PIAच्या विक्रीसाठी पाकिस्तान सरकारची धावाधाव सुरू आहे. 2023 पासून तोट्यात असलेल्या PIAची खरेदी करण्यासाठी गेल्या वर्षी पाकिस्तान सरकारनं सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांना आमंत्रित केलं होतं. मात्र सरकारचा प्रयत्न अयशस्वी ठरला. त्यानंतर आता पुन्हा एकदा खाजगीकरण आयोग मंडळानं 4 स्थानिक कंपन्यांना विमान कंपनीच्या अधिग्रहणासाठी बोली लावण्यास पात्र घोषित केलंय. यापैकी 3 कंपन्या सिमेंट व्यवसाय करतायत. PIA अनेक वर्षांपासून आर्थिक संकटात आहे. 2020 मध्ये सुरक्षेच्या कारणास्तव PIAवर बंदी घालण्यात आली होती. त्याचाच परिणाम म्हणून कंपनीच्या तोट्यात वाढ होत गेली. 2023 पासून कंपनीचा तोटा आणखी वाढत गेला. जवळपास 7,000 कर्मचाऱ्यांचं वेतन कंपनीनं रखडवून ठेवलं होतं. गेल्या वर्षी सरकारनं 45 अब्ज रुपयांच्या तोट्यासह किमान किंमत 85.3 अब्ज रुपये निश्चित केली होती. मात्र त्यांना फक्त 10 अब्ज रुपयांचे प्रस्ताव मिळाले. त्यामुळे आता सरकारनं PIAच्या विक्रीसाठी पुन्हा प्रयत्न सुरू केलेत. यावेळीही PIAची खरेदी अयशस्वी ठरली तर मात्र PIAला विमान वाहतूक क्षेत्रातून आपला गाशा गुंडाळावा लागेल आणि पाकिस्तानसाठी ही सर्वात मोठी नामुष्की असेल. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.